नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत हिवाळा स्पेशल, म्हणजेच हिवाळ्यामध्ये येणाऱ्या सगळ्या ज्या भाज्या असतात त्यांची मिक्स भाजी कशी बनवायची. तर इकडं मिक्स भाजी बनवण्यासाठी मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, ओला वाटाणा, त्याच्यानंतर तुरीचे दाणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर पावट्याच्या शेंगा, त्याबरोबर वांग आणि गाजर असं सगळं घेतलेलं आहे. आपण ओले शेंगदाणे पण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्याला तुम्ही भोगीची भाजी पण म्हणू शकता, मिक्स भाजी पण म्हणू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही सगळ्या ह्या भाज्या ह्या भाजी बनवताना घेऊ शकता. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. मिक्स भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. सगळ्यात आधी कुकरमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत असं गरम करायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये फोडणी करणार आहोत. फोडणी करण्यासाठी आपण आता एक अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी सगळ्यात पहिल्यांदा चांगली तडतडून द्यायची. तडतडली की त्याच्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे, थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातल्याने गॅसेस कमी होतात, गॅस होत नाही पोटामध्ये. त्याचबरोबर पाव चमचा हळद घातलेली आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. ही सगळी फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये एक मोठा चांगला कांदा बारीक चिरून कट करून घालणार आहोत. कांदा चांगला गुलाबी कलर होईपर्यंत छान ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये चांगला कांदा परतला गेला की आपण ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण, आल्याचा थोडासा छोटासा तुकडा, आणखीन 5 ते 6 लसणाच्या कुड्या असं सगळं ठेचून घ्यायचं आहे. आणि ठेचूनच घालायचं बरं का, त्याची चव ना खूप भारी लागते या भाजीमध्ये. तेलामध्ये हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्याबरोबर आता आपण हे पावट्याच्या शेंगांचे दाणे काढलेले आहेत ना, ते घालायचे आहेत. ते पण छान असे ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. पावट्याच्या शेंगांचे दाणे परतले गेले की आपण ह्याच्यामध्ये आता आपण तुरीचे दाणे घालायचे आहेत. तुरीचे दाणे नीट करताना ना बघून नीट करायचे आहेत, म्हणजे एखाद दुसरा जर किडलेला असेल तर तो नक्कीच काढून टाकायचा आहे. त्याचबरोबर आपण मटार पण घातलेला आहे. साधारण हे सगळं ना पाव पाव वाटी घेतलेलं आहे, कारण सगळे मिळून ज्यावेळेला आपण भाजी करतो त्यावेळेला ती खूप जास्त होते आणि पावटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्याचबरोबर ओले शेंगदाणे घातलेले आहेत, म्हणजे ओल्या ज्या आता हिवाळ्यात शेंगा येतात ना, त्याचे जे शेंगदाणे असतात ना ओले काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी गाजर पण घातलेला आहे आणि आपण हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीमध्ये.
आता या सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर शेवटी राहतात वांगं. वांगं चिरल्यानंतर मी पाण्यात घालून ठेवलं होतं कारण ते काळं पडू नये. आता आपण या फोडणीमध्ये वांगं पण घालणार आहोत आणि वांगं पण आपण छान असं या फोडणीसोबत सगळ्या भाज्यांसोबत छान परतून घ्यायचं आहे. हे मी तेलात जी फोडणी जी केली ना त्यातच सगळं परतून घेते, कारण असं परतल्याने ना भाजीला चव ना एक नंबर येते, मस्त येते. आपली भाजी चांगली परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे. तुम्हाला कितपत तिखट हवी आहे ना भाजी त्याच्याप्रमाणे तिखट घाला. मी इथं साधारण 1.5 चमचा ना लाल मिरची पावडर घालतीये. त्याचबरोबर मी इकडे काटदरेचा गोडा मसाला वापरणार आहे, तर साधारण एक 1.5 चमचा मी गोडा मसाला पण घालणार आहे. गोडा मसाल्याने ह्या भाजीला चव ना अतिशय लय प्रतिम येते. त्याचबरोबर मी 1 चमचाभर तीळ घातलेले आहे. थंडीचे दिवस आहेत म्हणजे तीळ हवेतच ना. आणि चवीनुसार थोडासा गूळ घातलेला आहे. गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. त्याचबरोबर इकडे मी साधारण 2 ते 3 चमचे मोठे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त हे सगळे मसाले घातलेले आपण भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले घालून आपण भाजी छान परतून घेतलेलीच आहे. आता वेळ आलेली आहे ती आता आपल्याला पाणी घालायचे. आपल्याला थोडीशी रस्सा भाजी करायची आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. साधारण इकडे मी 200 ml पाणी घालणार आहे, म्हणजे 2 ग्लास पाणी घालायचं आहे. आपली भाजी शिजण्यासाठी पाणी लागेल आणि रस्सा पण मस्त असा तवंग आलेला तयार होईल. चवीनुसार थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण कुकरला झाकण लावणार आहोत. साधारण 3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर खाली उतरून ठेवायचा आहे, थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. आणि शिट्टी पडली की कुकर अलगद असा हळूच ओपन करायचा आहे, कारण एकदम ना पटकन वाफ तोंडावर येते. आणि तुम्ही बघू शकता एक नंबर झणझणीत अशी आपली मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याला भोगीची भाजी पण म्हणू शकता. खूप सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला. गोडा मसाल्याने तर चव एक नंबर आलेलीच असणार आहे. कुकरमध्ये आपली मस्त अशी ही हिवाळा स्पेशल मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती She Plans Dinnerला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.